आम आदमी पार्टी लढवणार कारंजा नगरपरिषद निवडणूक. अधिकृत उमेदवार मेहबूब रमजान गारवे. कारंजा लाड मुलाखत प्रतिनिधी विनोद कुमार. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. निवडणुकीचे वारे दाही दिशा वाहे अशी स्थिती सध्या संपूर्ण महाराष्ट्रात तयार झाली असून दिनांक दहा नोव्हेंबरपासून निवडणुकीच्या फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम आदमी पार्टीचे अधिकृत उमेदवार मेहबूब रमजान गारवे यांनी फॉर्म भरला असून ते नगर परिषद अध्यक्षपदाकरिता निवडणुकीच्या रणमैदानात उतरले आहे. तर आम आदमी पार्टीच्या वतीने त्यांचे पॅनल आणि कोणकोणत्या प्रभाग क्रमांकाकरिता ते उमेदवारी करीत आहे, तसेच त्यांच्या या पॅनलचे समाजाकरिता ध्येय धोरणे कोणते आहेत, आपण हे जाणून घेऊया या बातमी सत्रात. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच लाईक करायला विसरू नका. Maharashtra news twenty four live प्र विनोद कुमार यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर म लाईव्हमध्ये मी विनोद कुमार आपलं स्वागत करतो. आपण आहो कारंजा तहसील येथे आणि कारंजा तहसील येथे आपण कशानिमित्त आलो आहे? नगर परिषदेचे, नगरपंचायतीचे आता सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि त्या रणधुमाळीमध्ये सर्व पक्ष सक्रिय झाले आहे. त्याच्यातच एक आम आदमी पार्टी हा पक्ष आणि आपल्यासोबत जुडलेले आहे माननीय करिता. प्रथमतः आम आदमी पार्टी रस्त्यावर आहे, सक्रिय आहे. तर आता आपल्यासोबत जुडलेले आहेत अ, नवनियुक्त अ, जुडलेले आहे आम आदमी पार्टीचे उमेदवार. तर आपण त्यांना काही प्रश्न विचारूया, संवाद साधूया. सर, सर्वप्रथमतः आपला परिचय सांगा.
नमस्कार, मैं महबूब गारवे आम आदमी पार्टी तरफे फॉर्म नॉमिनेशन फॉर्म भरने के लिए आया.
आप अधिकृत उम्मीदवार है?
हाँ, अधिकृत उम्मीदवार नगर अध्यक्ष के लिए और प्रभाग क्रमांक पाँच के लिए.
तो अगर आप अ, प्रभाग क्रमांक पाँच के लिए आप खड़े हैं.
हाँ हाँ.
अगर आप अ, अभी फॉर्म भर रहे और ये भी फॉर्म भर रहे और आप ये फॉर्म भर के अगर आप चुन के आ गए तो अ, क्या अ, करेंगे समाज के लिए?
हम्म, हाँ. हाँ. समाज के लिए करूँगा अच्छी शिक्षा, अच्छे भाई अपने घर पट्टी जो है पूरी आधी कर दूंगा, वहाँ से निकल के पानी का बिल माफ़ करवा दूंगा, अपने रोड अच्छे करूँगा, नालियाँ स्वच्छ बनाऊंगा, कारंजे का पूरा कचरा साफ कर दूंगा एकदम झाड़ू से.
जो आपके आम आदमी पार्टी का जो ध्येय धोरण है वही आप करेंगे, जैसे कि इलेक्ट्रिसिटी?
हाँ. हाँ, जैसे इलेक्ट्रिसिटी, शिक्षा, आरोग्य, स्वच्छता एकदम पद्धत.
आप अकेले ही खड़े रह रहे आम आदमी पार्टी की तरफ से?
नहीं नहीं, आम आदमी पार्टी के पूरे कैंडिडेट लड़ने वाले हैं.
पूरे कैंडिडेट लड़ने वाले हैं.
हाँ, थर्टी वन तो थर्टी वन.
थर्टी.
जुडलेले आहे अ, वाशिम जिल्हा आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष राम पाटील डोरले. आपण त्यांच्याशी काही संवाद साधूया. जर आपण येथे आम आदमी पार्टी सक्रिय केली आहे, बरेच दिवसापासून आपण कार्यरत आहे. आम्ही आपले काही व्हिडिओसुद्धा बघतो आश्रमाचे, तुम्ही समाजसेवेमध्ये रुची ठेवता आणि बरेच दिवसाचे बरेच मुद्दे तुम्ही उचलले आहे. तर या नगर परिषदेच्या अ, निवडणुकीदरम्यान आपण समाजाला काय संदेश देऊ इच्छिता?
अ, आज आपण वाश कारंजा आणि वाशिम या दोन्ही शहराची अवस्था पाहतोय. आपण खूप असं मागासलेलं आहोत. देशात तर आपला सहावा नंबर आहेच आकांक्षी जिल्हा म्हणून, पण आज वाशिम आणि कारंजा शहरामधलं पूर्ण भ्रष्टाचाराने ग्रासलेलं आहे. हाच भ्रष्टाचार आम्ही झाडूने साफ करून आमचा नगराध्यक्ष एक इथे आरोग्य, शिक्षण याच्यावर ते खूप महत्त्वाचा विषय आमचा शिक्षणावर आहे की जे आज प्रायव्हेट स्कूल आहेत, सर्वांना सर्वसामान्य माणसाला प्रायव्हेट स्कूलमध्ये टाकण्याची वेळ आलेली आहे. जे नगर परिषदचे स्कूलसुद्धा असूनसुद्धा ते बंद पडण्याची वेळ आलेली आहे. तर आम्ही सर्वात पहिलं शिक्षणावर भर देत आहे. जे सरकारी म्हणजे नगर परिषदचे जे स स्कूल आहेत ते आम्ही प्रायव्हेटसारखे बनवणार, हे आमचं पहिलं धोरण राहील. त्यानंतर दुसरं धोरण आहे की घरपट्टी आणि पाणीपट्टी याच्यामध्ये तुम्ही नगर परिषद सुविधा देत नसताना जर आपण टॅक्स कशासाठी भरायचा आहे, त्यामुळे आमचं सर्वात दुसरं जो अजेंडा आहे की नगराध्यक्ष आमचा झाला तर आम्ही घरपट्टी आणि पाणीपट्टी पूर्णपणे माफ करू शकतो, ही आमची जबाबदारी राहील.
संपूर्णच महाराष्ट्रातनी आम आदमी पार्टीची लढत राहील का?
सर्व ठिकाणी नाही तर काही मोजक्याच ठिकाणी जिथे आम आदमी पार्टीचे वर्चस्व आहे, कार्यकर्ते काम करतायत, जो भ्रष्टाचाराचा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे तो उचलत आहेत, अशाच ठिकाणी आम्ही इथे उमेदवार लढवत आहे.
कुठे कुठे महाविकास आघाडीसोबत आहात का?
नाही, कुठल्याही ठिकाणी महाराष्ट्रात कोणत्याही पक्षासोबत आम्ही आघाडी युती कधीही केली नाही आणि एक म्हणजे करणार नाही आहे.
वाशिम जिल्ह्यात संपूर्ण ठिकाणी आपण नगर परिषद लढवत आहात?
नाही, आम्ही वाशिम आणि कारंजा या दोन ठिकाणीच पूर्णपणे आम्ही नगरसेवक आणि वार्ड मेंबर आणि नगराध्यक्षासाठी फॉर्म भरतोय.
तुमच्या अ, पक्षातर्फे किंवा तुमच्या विकास पॅनलतर्फे जे काही पॅनल असेल तुमचं, तर तुमचे ध्येय धोरणे समाजासाठी काय राहील या निवडणुकीनुसार?
आमचे ध्येय धोरण सर्वसामान्य माणसाला जी सुविधा मिळायला पाहिजेत ते नक्कीच आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि सामान्य माणसाचं जीवनमान कसं उंचावल हे आमचं पहिलं धोरण आहे.